पुनश्च एकदा आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण बांधवांचे स्वागत करतो आहे. आपण बरेचदा व्हिडिओ पाहिलं, बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण विविध देवांविषयी माहिती ही जाणून घेतली आहे. तर त्याच पद्धतीनं या गोंडवाना भूमीमध्ये जे संपूर्ण आदिवासी जम जमातीचे जे धर्मगुरू होते पहांदीपारी कुपारलिंगो यांनी जो सगळा समाजाची संरचना केलेली होती, त्या सगळा सामाजिक संरचनामध्ये ज्या काही जनजाती होत्या त्या जनजातीपैकी कोपाल नावाची एक जनजाती होती. जी कोपाल नावाची आदिवासी जी जमात होती त्या कोपालचं नाव पहांदीपारी कुपारलिंगो यांनी सगळ्या समुदायामध्ये गणल्या गेलेलं होतं. परंतु ही कोपाल जमात मराठी भाषेमध्ये गोवारी नावानं रूढ झाली आणि अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये गोंड गोवारी नावानं समाविष्ट झाल्यामुळे या जमातीचं अस्तित्व, या जमातीचे ॲफिनिटी, या जमातीचा आप्तसंबंध हे सरळ सरळ गोंड जमातीसोबत असल्यामुळे आणि या संपूर्ण आदिवासी जमातीला पहांदीपारी कुपारलिंगोनी जे संस्कृतीचं वर्णन, जे शिकवणी शिकवण दिली, ते सामाजिक संरचना निर्माण केली आणि आपल्या पूर्वजांना पेन मानणं, देव मानून पूजनाची जे परंपरा लावली ही प्राचीन काळापासून खरोखरच हे अतुलनीय कार्य आमच्या धर्मगुरू पहांदीपारी कुपारलिंगोचं आहे. तर आदिवासी सगळा समुदायामध्ये पहांदीपारी कुपारलिंगो यांनी ज्या सगळा समुदायामध्ये कोपाल नावानं गोवारीला त्या ठिकाणी गणलं, कारण मराठी भाषेमध्ये गोवारी कोपालला गोवारी म्हणतात आणि गोंडी भाषेमध्ये कोपाल, जे कोपाल म्हणजेच गोवारी. परंतु महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये ही गोवारी जमात गोंड गोवारी नावानं समाविष्ट झाली आहे. तर पहांदीपारी कुपारलिंगोनी जो पूर्वजांना पूजण्याची जी संस्कृती निर्माण केलेली आहे की पूर्वजांना देव माना, हे प्राचीन काळामध्ये आपल्या पूर्वजांनी प्राचीन काळामध्ये आपल्या पूर्वजांनी समुदायाची सेवा केली, विविध प्रकारे विविध प्रकारचे कार्य करून समाजातील प्रत्येक घटकांची, प्रत्येक जीवांची त्यांनी सेवा केली आणि म्हणून त्या सेवा केलेल्या आमच्या पूर्वजांनाच आम्ही देव मानून पूजतो आहोत. ही आमची संस्कृती आहे.
तर या कोपाल याचं महत्त्व काय, कोपालचं कार्य काय, तर आचार्य मोतीराम दादा कंगाली यांना सर्वप्रथम मी सेवा जोहार करतोय की त्यांनी कोपालचं अस्तित्व आपल्या विविध ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्या आचार्य मोतीराम दादा कंगालीनं हडप्पा संस्कृतीचा सुद्धा अभ्यास करून हडप्पा संस्कृतीमध्ये सुद्धा कोपालचं अस्तित्व हड त्यांनी दाखवून दिलं की हडप्पा संस्कृतीमध्ये जे चिन्ह होते त्या चिन्हामध्ये कोपालचं चिन्ह कुठलं आहे याविषयी त्यांनी संदवी लिपिका गोंडी में उद्वाचन या पुस्तकामध्ये त्यांनी उल्लेख करून ठेवलेला आहे. तर संदवी लिपिका गोंडी में उद्वाचन या पुस्तकामध्ये आचार्य मोतीराम दादा कंगाली यांनी जे बहँगाधारी कोपाल जो आहे त्या हडप्पन संस्कृतीमध्ये हडप्पा संस्कृतीमध्ये जे चिन्ह होते त्या चिन्हामध्ये प्राचीन काळामध्ये गोवारी जमातीचा चिन्ह कसा होता, गोवारी पुरुषांचं चिन्ह कसा होता, त्याला कोपाल म्हटलं गेलेलं होतं आणि त्या कोपालचा चिन्ह आपल्या या पुस्तकामध्ये घेतलं आहे. या ठिकाणी आपण तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आपण बघू शकता हे जे कोपाल आहेत, हे जे कोपालचं चिन्ह आहे हे आचार्य मोतीराम दादा कंगाली यांनी आपल्या पुस्तकामध्ये घेतलेलं आहे. तर यामध्ये हे जे चिन्ह आहे हे अगदी कोपालचं आहे. हे बघा, हे असंच जे चिन्ह आहे हे चिन्ह आजही प्राचीन काळापासून पहांदीपारी कुपारलिंगोनी जी गणव्यवस्था निर्माण केलेली होती त्या गणव्यवस्थेमध्ये जो कोपा नावाचा गण होता त्या कोपा नावाच्या गणामधून जे कोपाला निर्माण झाले अर्थात गोवारी निर्माण झाली. आजही प्राचीन काळापासून जेव्हा गाई चारण्याचे ते काम करतात तेव्हा आपल्या खांद्यावरी एक काडी ठेवतात आणि क-, दोन, दोन्ही हातांनी या पद्धतीनं काडीला पकडून घेतात. हेच चिन्ह जे आहे, ही प्रतिकृती जी आहे या सेंद्रिय लिपिका गोंडी में उद्वाचन या पुस्तकामध्ये आचार्य मोतीराम दादा कंगाली यांनी त्यांचा उल्लेख केलेला आहे.
आचार्य मोतीरामदादा कंगाली हे आपल्या पुस्तकामध्ये लिहितात, यह कंधे पर बिना पलड़े युक्त बहांगाधारी मानवाकृति है. गोंडी में बिना पलड़े युक्त बहांगा को केपा या कोपा कहा जाता है. इस पर केपा अधिक आल केपाल और कोपा अधिक आल यानी कोपाल ऐसे शुद्ध शब्द बनते हैं. गोंडी में केपाल का अर्थ संरक्षक होता है और कोपाल का अर्थ गोरक्षक होता है. कोपाल नामक एक जनजाति ही गोंड समुदाय की उपजाति है, जिसका मुख्य कार्य गायों को चराना होता है. इस बिना पलड़युक्त बाहंगधारी चिन्ह को केपाल या कोपाल संदर्भानुसार पढ़ा जा सकता है. तर अशा पद्धतीनं आचार्य मोतीरामदादा कंगाली यांनी बिना पलडयुक्त बहांगाधारी म्हणजे मानवाकृती आहे त्याचं थोडक्यात विश्लेषण करून दाखवलं. अशाच पद्धतीनं आचार्य मोतीरामदादा कंगाली यांनी याच पुस्तकामध्ये पृष्ठ क्रमांक एकशे तीनमध्ये हडप्पन चिन्हों की सूची या पद्धतीने लिहून ठेवलेलं आहे की हडप्पन लिपि लिपि के सभी मूल चिन्हों की सूची जो वाल्टर ये फेयर सर्विस के the Harappan Civilization and Its Writings में परिशिष्ट ये में दी गई है, उसे यहाँ पर पाठकों के लिए दी जा रही है, जिससे हड़प्पन पाठकों को पढ़ने में सुविधा होगी. तर आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी त्यांनी क्रमांक सहा दिला आहे आणि त्याला सील क्रमांक दिला एम डी एकोणीसशे एकतीस ऑब्लिक तीनशे बारा आणि त्यांच्यासमोर जे बहांगाधारी कोपाल आहे, हे बघा, हे चिन्ह जे बहांगाधारी कोपाल आहे हे त्यांच्याखाली त्यांची ओळख म्हणून त्यांनी बहांगाधारी मनुष्य दिलं. तर गोंडीमध्ये या बहांगाधारी मनुष्य या चिन्हाचं गोंडीमध्ये अर्थ होत आहे कोपाल आणि केपाल, अर्थात त्याला दुसरं अक्षर संरक्षक असे म्हणतात. हडप्पन सूचीमध्ये जे चिन्ह आहे बहांगाधारी मानवाकृतीचं, असंच चिन्ह तुम्हाला प्राचीन काळापासून आजही जे आदिम कोपाल जमात आहे, जे मराठीमध्ये त्याला गोवारी म्हणतात आणि संविधानिकरित्या जी गोंडगोवारी म्हणून समाविष्ट झालेली आहे. या जमातीचे आजही जे केपाल आहेत, जे कोपाल आहेत, ते आजही प्राचीन काळापासून गायी चारण्याचं काम करतात, गायींना संरक्षण करण्याचं काम करीत आहेत. आणि त्यांची जी प्रतिकृती आहे, जे हडप्पा सूचीमध्ये जी होती तीच मानवाकृती आजही तुम्हाला इथे आमच्या गावखेड्यावरती किंवा जिथे गाई चारणारे जे कोपाल आहेत त्यांची प्रतिकृती मानवाकृती तुम्हाला दिसेल, जे आपल्या खांद्यावरती जे काडी धरून त्या ठिकाणी दोन्ही हाताला या पद्धतीनं असे धरून ठेवलेले असतात, जे तुम्ही जे व्हिडिओच्या मुखपृष्ठावरती दिलेलं आहे ते चिन्ह आहे. याचाच अर्थ असा की ही जी गोवारी जमात आहे प्राचीन काळामध्ये कोपाल नावाने गणल्या गेलेली होती. ही जमात ही मूळचे गोंडवानातील असून पहांदीपारी कुपारलिंगो यांच्या सगळ्या समुदायामध्ये आहे आणि यांचं या गोंड जमातीशी एवढं मोठं भणाट असं आप्तसंबंध आहे, परंतु कुठंतरी ते रा आप्तसंबंधाला काही लोक दूर सारण्याचं काम करून मुख्य गोंड जमातीसोबत आपल्या बांधवांना दूर सारण्याचा प्रयत्न करतात. तर प्राचीन काळामध्ये ज्या कोपालनी जे सेवा केली आहे, ज्या इतर जनजाती असतील त्यांच्या गायी चारण्याचं काम केलं, जे गोंडवानातील गोंड राजे होते त्यांच्या गायी चारण्याचं जे काम केलं, त्या पूर्वज यांनी जी सेवा केली, गायी चारण्याचं संरक्षण करण्याची जी सेवा केली म्हणून सेवा केली म्हणून त्यांना देव मानण्याची प्रथा, देव मानून आपल्या पेन ठाण्यावर पूजण्याची प्रथा या आदिवासी संस्कृतीमध्ये आहे. तर याच कोपालला गो मराठी भाषेमध्ये जे गोवारी म्हणतात, आजही ही गोवारी जमात जी गोंडवानातील मुख्य आदिवासी समुदायातील गोंड जमातीची उपजमात जी गोवारी आहे, त्यांची संस्कृती ही गोंड जमातीसोबत साम्यता दर्शवते. त्यांची मूठपूजा असेल, देवकारण असेल, त्यांचे मृत्यूविधी असेल, जन्मविधी असेल, अशा अनेक ज्या धार्मिक विधी आहेत त्यांच्या विधी गोंड जमातीसारखी आजही आहेत. असे उपजमात असलेले गोवारी लोक, गोवारी जमात ही आजही गाई चारण्याचं काम करत आहे आणि एवढं मोठं अस्तित्व या गोवारी जमातीचं आहे, या गोवारी या व्यक्तीचं आहे. म्हणून या गोवारीला जे गाई चारण्याचं काम करत आहेत त्या गोवारीला स्थानिक लोक गोवारी गायकी म्हणतात आणि प्राचीन काळामध्ये सुद्धा गायकी म्हणायचे आणि गायकी म्हणून हे यांची पूजा, हे कारण हे गायींची संरक्षण करतात म्हणून यांची पूजा करण्याची प्रथा ही आजही प्राचीन काळापासून पडलेली आहे. तर आजही गाई चारायच्या आधी या गायकी पेनची विशेषतः पूजा केल्याशिवाय गाई चारायला कुणीही जंगलामध्ये नेत नाही. असा एक या गोवारी जमातीचा जो कोपाल आहे, कोपाल अर्थात गोवारी, आणि गोवारीलाच स्थानिक भाषेमध्ये गाई चारल्यामुळे त्यांना पडलेलं नाव ही गायकी, आणि त्याच पूर्वजांना देव मानून पूजनाची जे प्रथा पडली म्हणून त्याला पेन म्हणतात. पेन म्हणजेच देव होतं. आणि या गायकी पेनची पूजा के हे संपूर्ण आदिवासी जमातीमध्ये केल्या जातं. गायकी पेन यांचं मुख्यत्व कारण म्हणजे ही की गायीचे रक्षण करतात आणि या गायकी पेनचं स्थापना हे शिवार संपल्यानंतर जंगलामध्ये मोहाच्या, सागवानच्या किंवा एनाच्या झाडाखाली या गायकी पेनची स्थापना केली जाते, जेणेकरून जंगलामध्ये ज्या गायी चरायला जातात या गायींना त्यांना आशीर्वाद मिळावं म्हणून या गायकी पेनची गुंगो केली जाते. आणि त्यानंतर पावसाळा सुरू झाल्यानंतर जो गवत जमिनीवरती, या पृथ्वीवरती, या धर्तीवरती जो गवत उगवतो आहे, गवत उगवल्यानंतर जेव्हा गायी आपण जंगलामध्ये चारायला सुरुवात करतो अशा वेळी गायीचे मालक आणि गायी राखणारा जो व्यक्ती आहे हे जनावरं पकडायच्या आधी म्हणजे चारायला न्यायच्या आधी विधिवत जंगलामध्ये जाऊन त्या गायकी पेनची विधिवत पूजा करतात. त्यांना बकरा, कोंबडी किंवा बकरीचं बळी देतात, विधिवत पूजा करतात. त्याच्यानंतरच ते जंगलामध्ये गायी चारायला नेऊ शकतात. पूजा केल्यानंतर त्यांना वडे, पुऱ्या यांचं नैवेद्य दिलं जातं आणि हेच प्रसाद म्हणून जे गाई चारणारा गोवारी गायकी असतो आणि जे गाईचे मूळ मालक असतात हे सगळे लोक ग्रहण करतात. आणि याच्यातीलच काही नैवेद्य हे कडपातील दोन ते चार गायींना त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दिल्या जातं. जेव्हा गायी आपण जंगलामध्ये ने नेतो तर अशा वेळी ते पुजारी जे असतात, गाय चारणारा गोवारी जो असतो, गायकी असतो आणि गावातील लोक हे पुजाऱ्याच्या माध्यमातून ज्या रस्त्याने, ज्या शिवेने गायी जंगलामध्ये जातात अशा रस्त्यावरती राखेने तीन अशा ओढी काढून घेतात, एक मार्किंग करतात की या रेषेवरून जे गायी जातील या गायींना कुठल्याही प्रकारची रोगराई होणार नाही. आणि म्हणून त्या गायकी पेनची गोंगो केल्यानंतर त्या आडव्या अशा तीन राकडीच्या रांगा केल्या जातात आणि त्यावरून गायींना जंगलामध्ये सोडल्या जातं. त्या गायकी पेनची पूजा करणं याचे एक असं आदिवासी जमातीमध्ये मान्यता आहे की या गायकी पेनची पूजा केल्यानंतर लहान जे कडपातील वासरं आहेत, जे गाई ढोरं आहेत, यांना कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही, कारण गायकी पेन हे त्या गायींचं रक्षण करतात आणि म्हणून हे वारंवार त्या गायींचं रक्षण केलं पाहिजे आणि लहान वासरं यांना कुठलीही प्रकारची रोगराई होऊ नये आणि म्हणून या गायकी पेनची पूजा दरवर्षी पावसाळा सुरू झाल्यानंतर जेव्हा नवीन गवत वापतो आहे, त्या गवत वापल्यानंतर त्या गायकी पेनची पूजा विधिवत केली जाते. त्याच्यानंतरच जंगलामध्ये गायी चारायला नेणं हे सुरू केलं जातं. तर अशाच प्रकारे बंधूंनो, ही थोडक्यामध्ये गायकी पेनचं कर्तव्य आणि काय आणि आपण त्याचं काय पूजा, कशाबद्दल पूजा करत आहोत आणि का पूजा करत आहोत, त्यांचं कार्य काय, तर याविषयी मी थोडक्यात आपल्याला मार्ग माहिती या ठिकाणी सांगितली आहे. अशीच माहिती पाहण्यासाठी माझ्या आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद.